आणि एकंदरीतच उद्याची वाहतुकीमध्ये काही बदल केले गेले का? कसा असणार उद्याचा?
उद्याचा जो सर्वपक्षीय सर्व धर्मीय असा जो मोर्चा आहे, त्या मोर्चाच्या अनुषंगाने आपण बीड शहर आणि पूर्ण जिल्ह्यामध्येच मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने आपण जिल्ह्यातून जवळपास 400 अंमलदार, त्याचप्रमाणे ट्रॅफिकचे 70 ते 80 अंमलदार, तसेच वरिष्ठ अधिकारी, यामध्ये 4 DYSP, त्याचप्रमाणे इन्चार्ज ऑफिसर्स आणि एक ॲडिशनल SP असा बंदोबस्त लावलेला आहे. या व्यतिरिक्त RCPचे 6 प्लॅटून तसेच 2 SRPFचे कंपनी, आपण आपल्याकडे सध्या एक SRPFची कंपनी आहे आणि एकची आगाऊ आपण मागणी केलेली आहे. तसेच वाहतूक सुद्धा आपण वाहतुकीच्या मार्गामध्ये काही प्रमाणात बदल केलेला आहे आणि जो रूट आहे ज्याच्यावरून मोर्चा येणार आहे त्या रूटवरती देखील आपण प्रिकॉशन घेतलेली आहे. त्या ठिकाणी जे महत्त्वाचे उंच बिल्डिंग आहेत त्या बिल्डिंगवरती आमचे अंमलदार वगैरे वॉचर आपण ठेवलेले आहेत आणि सर्व प्रकारची काळजी हा बंदोबस्त शांततेत कसा पार पडेल या दृष्टीने आपण घेतलेली आहे.
मोर्चेकरांना काय आव्हान असेल?
मोर्चेकरांना या निमित्ताने असे आवाहन राहील की आपण जे आपला जो उद्देश आहे तो पार पाडण्यासाठी आपण सर्वतोपरी काळजी घ्यावी, तसेच पोलिसांना सहकार्य करावं, तसेच जे रूटमध्ये जे काही इतर वाहनं किंवा हे ते येऊ देऊ नयेत आणि जे समाजकंटक कुणी जर येण्याचा प्रयत्न करत असतील तर त्याची आगाऊ माहिती तात्काळ पोलिसांना द्यावी.
सर, 18 दिवस उलटले आहेत, 3 आरोपी अजूनही फरार आहेत. कशा पद्धतीनं त्यांच्या शोधासाठी पथक काम करत आहे?
सदरचा तपास हा आता CIDकडे वर्ग झालेला आहे, त्यामुळं त्याच्याबाबत जास्त काही सांगता येणार नाही.
ठीक.